जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहरातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व माजी नगराध्यक्ष दिलीप शेठ सहदेव पुंड यांच्या 67व्या वाढदिवसानिमित्त आज त्यांच्या निवासस्थानी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबेसाहेब यांनी त्यांचा शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सर्वच पक्षांचे पदाधिकारी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये विशेष करून जय हिंद नागरिक सहकारी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन, सर्व संचालक व कर्मचारी वृंद, आशीर्वाद नागरिक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ व कर्मचारी वृंद, महात्मा फुले पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ व कर्मचारी वृंद उपस्थित होते. यावेळी माजी उपनगराध्यक्ष जावेदभाई जहागीरदार, गजेंद्र अभंग, नितीन अभंग, अरुण शेठ हिरे, किशोर शेठ पवार, पवार सर, शामराव करपे, जयंतराव पवार, शौकतभाई जहागीरदार, भारतीय जनता पार्टीचे दादा पाटील गुंजाळ, राहुल भुईर, तसेच नगरपालिकेचे माजी सेवानिवृत्त अधिकारी श्रीनिवास पगडाल आदी मान्यवर उपस्थित होते. प्रजासत्ताक न्यूजसाठी सलीम शेखसह मी राज्य निवेदक बाबासाहेब मेमाने, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
आज सुंदर अशा श्रावण महिन्यामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी सर्वांचे आदर्श स्थान ठरलेले, युवकांचे प्रेरणास्थान आणि राजकारणातच नव्हे तर पूर्ण संगमनेर तालुक्यामध्ये नावाजलेले सर्वांचे मार्गदर्शक माननीय दिलीपरावजी पुंडसाहेब यांचा आज या ठिकाणी वाढदिवसाच्या औचित्य साधून या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. शेठला निरोगी आयुष्य लाभो, हसतमुख राहो आणि तंदुरुस्त राहो अशी आपल्या सर्वांच्या वतीने व आमच्या जय हिंद नागरी पत संस्थेच्या वतीने सर्व कर्मचारी, संचालक मंडळ व सर्व सभासदांच्या वतीने मी शेठ यांना पुन्हा एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांचं मार्गदर्शन उत्तरोत्तर सर्व तालुक्याला, युवकांना प्रेरणा ठरो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आजच्या या प्रसन्नमय वातावरणामध्ये आपले सर्वांचे लाडके दिलीप शेठ पुंड यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत. त्यांना माझ्या परिवाराकडनं आणि माझ्या आशीर्वाद नागरिक पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक आणि माझ्या सर्व सभासदांच्या वतीने मी त्यांना यापुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं जावो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करते आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
संगमनेर शहराचे माजी नगराध्यक्ष व जयहिंद नागरिक पतसंस्थेचे चेअरमन व आमचे सर्वांचे मार्गदर्शन माननीय दिलीपराव पुंड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जय हिंद नागरी पतसंस्था कर्मचारी व संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्यातर्फे तसेच राजर्षी शाहू महाराज सेवाभावी संस्था यांच्या वतीने मी शेटला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
दिलीप शेठ यांना भावी आयुष्य सुख समृद्धीचे भरभराटीत जावं, त्यांच्या मनोकामना पूर्ण होताना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य परमेश्वरांजवळ त्यांची मनोकामना पूर्ण व्हावी अशी आमची भारतीय जनता पार्टी राज्य परिषद शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो.
दिलीप पुंडजी साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. संगमनेरचे भाग्यविधाते माननीय दिलीपजी पुंड साहेब यांना मनापासून पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा. त्यांचं येणारं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीत जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांच्या हातून देशाची, समाजाची आणि संगमनेर परिसरातली नक्कीच चांगली सेवा घडो ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
आमचे ज्येष्ठ मित्र माजी नगराध्यक्ष मान्य श्री दिलीप शेठ पुंड यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गणेशनगर तरुण मित्र मंडळ सर्व मित्र परिवारातर्फे दिलीप शेठ पुंड यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्रमिक नगर वार्ड के प्रभाग नंबर 1 नंबर के आज 40 साल से हमारे वार्ड को एक प्रभाग में एक अच्छा एक व्यक्तिमत्व मिलेला है नगर अध्यक्ष, और उन्होंने हमेशा हमारे वार्ड को एक बहुत ही खूबसूरत बना के रखेला है और बहुत अच्छा काम है उनका. बहुत अच्छे से उन्होंने हमारे वार्ड को एक अंजाम दिए है हर चीज़ों के बारे में. ऐसे हमको कोई चीज़ की तकलीफ नहीं है क्या एक कोई नगर सेवक के नगर इलेक्शन के टाइम में भी सिर्फ चकरा मारते हैं, ऐसा कुछ नहीं है. लेकिन ये हमारे बरस के 12 महीने हमारी गली के अंदर सुख दुख में, बीमारी रहने दो, कोई कार्यक्रम रहने दो, हर इसमें हाजिर रहते हैं, हर काम अच्छे से करे उन्होंने. ऐसे हमारे वार्ड को कभी कोई चीज़ की तकलीफ नहीं होने दी है उन्होंने. और ऐसा इंसान हमको हमेशा हर साल वहाँ रहे, हमको बहुत दिल से खुशी होती है उसकी. और अल्लाह करे इनको और आने वाले सालों के अंदर और अच्छे से अच्छे मतों से उनको एक बुलंदी मिले, एक अच्छा मुकाम मिले, हम ये अपेक्षा करेंगे उनसे. और अल्लाह उनको हमेशा कामयाब और कामयाब रहने अता फरमाए उनको अच्छे से.
जय श्रीराम. आज आपण सर्वजण इकडे आपले माजी नगराध्यक्ष आणि सध्याचे विद्यमान नगरसेवक श्री दिलीप सहदेव पुंड आणि आमचे लाडके भाऊजी यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण एकत्र त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. आज इथे मी नमूद करू इच्छिते की आमचे जे भाऊजी आहेत, भाऊजी ते नंतर, कारण त्यांनी ना भाऊजी हा विषय नंतर ठेवला, पहिली समाजाची सेवा. कारण त्यांचं आपल्या गल्लीतला विकास असू द्या किंवा पहिलं त्यांनी लोकांसाठी कार्य करायचं काम केलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांनी आमचं कुटुंब पण जपण्याचं कार्य केलेलं आहे. असे मनमिळाऊ, प्रेमळ आणि प्रत्येकाशी आत्म्यातनी बोलणारे असे आमच्या लाडक्या भाऊजींना वाढदिवसानिमित्त मी छावा मराठा सेनातर्फे त्यांना खूप खूप भव्यमय शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
श्रावण मासानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. अतिशय असा सुंदर असा दिवस आज. या दिवशी आमचे मार्गदर्शक व आशीर्वाद नागरी पतसंस्थेचे सर्वस्व व आम्ही सर्व कंपनी चेअरमन व सर्व संचालक मंडळ यांच्या निमित्ताने आज आमचे मार्गदर्शक दिलीपराव पुंड यांच्या वाढदिवसानिमित्त मी आशीर्वाद नागरी पतसंस्थेच्या वतीने त्यांना खूप लाख लाख शुभेच्छा देतो. आमच्या डाके परिवार, ढोले परिवार व ताजने परिवाराच्या वतीने सुद्धा शुभेच्छा देतो. आज दिलीपराव पुंड यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही काशाई माता मंदिरापाशी सकाळी अनिल घोडेकर मित्र मंडळाकडून वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे. त्यानिमित्तानं आम्ही विविध कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एक वह्या वाटपाचा एक कार्यक्रम मंदिरामध्ये आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने परत एकदा दिलीपराव पुंड साहेब यांना मी लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देताना एक गोष्ट नमूद करावं लागेल. या संगमनेरमध्ये काही परदेशातल्या दोन टीम आल्या त्या सर्च करायला. एक काकाची जिलेबीमध्ये पाक कसा भरतात आणि दुसरं दिलीप शेठच्या जवानीचं रहस्य काय आहे, तर त्याच्यावर अजून संशोधन चालू आहे. ते संशोधन पूर्ण झाल्यानंतर देखील त्यांना काय शुभेच्छा भेटत राहतील. परंतु आज हे आमच्या शुभेच्छा आहे, यांना भविष्यात अनेक वर्ष असंच चीर तरुण ठेवावं, ही टवटवी ठेवावं, ही त्यांना सदिच्छा.
आज आमचे मित्र माजी नगराध्यक्ष आणि नगरपालिकेमध्ये ज्यांनी आम्हाला सर्वांना मार्गदर्शन केलेले आमचे असे मित्र दिलीप शेठ पुंड, आज यांचा वाढदिवस आहे. आणि संगमनेर शहरामध्ये दिलीप शेठचा वाढदिवस म्हणजे एक मेजवानी असते, कारण इथं सर्व त्यांच्यावर प्रेम करणारे लोक एकत्रित जमा होतात आणि आपला अनुभव किंवा आपले जे दिलीप शेठबरोबर आपण जे आयुष्यामध्ये ज्या गोष्टीमध्ये सहभाग घेतला होता ते सर्व गोष्टीचा उजाळा होतो. असे आमचे मित्र दिलीप शेठ यांचं आयुष्य अजून तारुण्यात किंवा अजून त्यांचं भावी आयुष्य सुखाचं समृद्धीचं जावं. मी आमचे नेते आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि आमचे नेते अमोलजी खताळ पाटील आमदार यांच्याकडून त्यांना आणि माझ्या परिवाराकडून त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी आमचे मार्गदर्शक, समाजाचे नेते माननीय दिलीप शेठ, खरोखर त्यांचा आदर्श घेण्यासारखा आहे. त्यांनी आतापर्यंत नगरपालिकेमध्ये सर्वात जास्त टर्म ते निवडून आलेले आणि नगरपालिका कशी असते त्यांनी आम्हाला सांगितलं आहे.
सर्वात जास्त कार्यक्रम केलेले.
आणि त्यांनी सर्वांना बरोबर घेऊन जायचं काम केलेलं आहे. ते विरोधक असू या आपल्या पार्टीचे लोक असू, त्यांना सर्वांना बरोबर घेऊन जातात. असे आमचे दिलीप शेठ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि सांगायचं तात्पर्य, जावेद भाईचे जुने नेते आमदार बाळासाहेब थोरात, डॉक्टर तांबे, दुर्गाताई तांबे यांच्या वतीनं मी दिलीप शेठला शुभेच्छा देतो.
आज आमचे मार्गदर्शक आदरणीय दिलीप पुंड साहेबांचा वाढदिवस आणि खूप उत्साहाच्या भरात आज हा वाढदिवस साजरा होत असताना काही गोष्टी त्यांच्याकडून शिकण्यासारख्या होत्या, ते आम्ही शिकून घेतल्या त्यांच्याजवळ बसून. 2 टर्म नगराध्यक्षाची संगमनेर नगरपालिकेची नगराध्यक्षाचं पद भूषवताना सामाजिक सर्व धर्माच्या सर्व लोकांना बरोबर घेऊन जो एक संगमनेर नगरपालिकेमध्ये आदर्श निर्माण केला, विशेषतः आमचं वंचित असलेला मुस्लिम समाजाला एक लोकप्रिय असलेला, ज्यांनी सातत्यानं या समाजाच्या नगरसेवकांना बरोबर घेऊन आमच्या भागाचा विकास करण्याचं काम ज्यांनी केलं, खरोखर आज आम्ही पण भाग्य मानतो का त्यांची साथ आम्हाला सातत्याने या 4-5 वर्षापासून मिळत आहे आणि त्यांचं मार्गदर्शन पण आम्ही घेतो. येणाऱ्या नगरपालिकेमध्ये त्याला मी आता शुभेच्छा देतो का कोणत्याही तिकिटाची गरज नाही, तुम्ही नगराध्यक्ष होऊ शकता. या सर्व समाजाची मागणीनुसार तुम्ही ज्या पद्धतीने तुमचं कार्य आहे संगमनेर शहरामध्ये ते खूप उल्लेखनीय आहे, सर्व समाजाला घेऊन चालणारं आहे, म्हणून सर्व समाजांना अपेक्षित असलेले आमचे दिलीपरावांचा आज वाढदिवस. आज वहिनी त्यांच्या हिरारीनं कुठल्याही माणसाच्या प्रगतीमध्ये एक त्यांच्या मिसेंचा मुलाचा वाटा आहे, दोन्ही मुलांना बरोबर घेऊन व्यवस्थित आज या संगमनेर शहरामध्ये नावलौकिक केलेले. मी माझ्या जहागीरदार परिवाराच्या वतीने, समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने शुभेच्छा देत असताना त्यांना सर्वांसमोर आज जाहीर करतो का आमच्या दिलीपरावांनी नगराध्यक्षाला कोणाचीही तिकिटाची अपेक्षा न करता तसे भरलं तर आम्ही सर्व ताकदीनिशी त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहू, हीच त्यांना खरी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संगमनेर नगर परिषदेचे ज्येष्ठ नगरसेवक आणि माजी नगराध्यक्ष, हे नगराध्यक्ष नाही आहे, पण हे सर्वांशी मित्रत्वाने वागणारे, म्हणजे सफाई कामगारापासून तर अधिकाऱ्यापर्यंत मित्रत्वाने वागणारे असं एक बहुमूल व्यक्तिमत्व म्हणून दिलीप शेठ यांची ख्याती आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी संगमनेर नगर परिषदेच्या वतीने, माझ्या कुटुंबियाच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज माझे परममित्र आणि सहकारी माजी नगराध्यक्ष दिलीपराव पुंड यांचा वाढदिवस आहे.
दिलीपराव म्हणजे सामाजिक क्षेत्रात आम्ही खूप वर्षांपासून एकत्र काम करतो. राजकीय क्षेत्रामध्ये ते तर माझ्या आधीपासून करत होते. मी 91 साली राजकारणात प्रवेश केला, त्यापासून ते माझे सहकारी आणि जवळचे मित्र आहेत. ही मैत्री आमची राजकारणाच्या पलीकडे पण आहे आणि एक अत्यंत घरोब्याचे संबंध आमचे आहेत. दिलीपरावांचं वैशिष्ट्य म्हणजे ते सगळ्या लोकांशी खूप मिळून मिसळून असतात. त्यांचा संपर्क खूप दांडगा आहे. विशेषतः गरीब आणि वंचित लोकांना ते खूप सहकार्य करत असतात. असं एक दिलीपरावांचं दिलखुलास असं व्यक्तिमत्व आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे. कितवा मी विचारत नाही, कारण ते चिरतरुण दिसतात. <laughs> चिरतरुण ते आहेत. असेच ते चिरतरुण राहो, असेच आनंददायी राहो आणि अशाच पद्धतीने ते सामाजिक राजकीय क्षेत्रात चमकत राहो, अशी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.